महाराष्ट्राच्या रस्त्यांच्या प्रगतयुगात आणखी एक ऐतिहासिक टप्पा गाठला जात आहे. एकीकडे समृद्धी महामार्गाचा अखेरचा टप्पा सर्वसामान्य प्रवाशांसाठी खुला झाला आहे, तर दुसरीकडे मुंबई पुणे दरम्यानच्या सुपरफास्ट महामार्गाला आता नवा चेहरा मिळणार आहे आणि तोही 10 पदरी. मुंबई पुणे एक्सप्रेसवे भारतातील सर्वाधिक वाहतुकीचा महामार्ग आहे. सध्या या महामार्गावर दररोज 65,000पेक्षा जास्त वाहने धावत असतात. विशेषतः शनिवार रविवारी ही संख्या मोठ्या प्रमाणात वाढते. राज्यातील दोन प्रमुख आर्थिक, औद्योगिक आणि शैक्षणिक केंद्रे असलेल्या मुंबई आणि पुणे या शहरांमधील दैनंदिन प्रवास अधिक सुकर व्हावा यासाठी राज्य सरकारकडून मोठा निर्णय घेण्यात आला आहे. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ MSRDC कडून सध्याच्या 6 पदरी महामार्गाचे 10 पदरी रूपांतर करण्याचा आराखडा तयार करण्यात आला असून हा प्रकल्प भविष्यातील वाढती वाहतूक, सुरक्षितता आणि वेळ वाचवणे यासाठी अत्यंत गरजेचा मानला जातो. सध्याचा मार्ग 6 पदरी असून 196 किलोमीटरवर महामार्ग विस्तारलेला आहे. त्यातच आता नवीन प्रस्तावानुसार या महामार्गाचे 10 पदरी विस्तारीकरण करण्याचे धोरण आता ठरलेले आहे. यासाठीचा अंदाजित खर्च 15,000 कोटी रुपये इतका असणार आहे. मिसिंग लिंकचे काम देखील जवळपास होत आलेले आहे. हा प्रकल्प पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप मॉडेलवर असेल. या प्रकल्पाच्या अनुषंगाने MSRDCचे संयुक्त व्यवस्थापकीय संचालक राजेश पाटील यांनी अलीकडेच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत संपूर्ण योजना सादर केली आहे. या बैठकीत पावसाळ्यातील सुरक्षा, वाहतूक प्रवाह आणि रस्त्यांची टिकाऊपणा यावरही चर्चा झाली. पाटील यांनी स्पष्ट केले की वाढत्या वाहतुकीची गरज पूर्ण करणे आणि वाहतूक कोंडीतून नागरिकांना दिलासा देणे हेच या विस्ताराचे प्रमुख उद्दिष्ट आहे. कधी सुरू होणार काम? सध्या या प्रकल्पासाठी वित्तीय मॉडेलिंग सुरू आहे. पुढील काही महिन्यात निविदा प्रक्रिया राबवली जाईल आणि प्रत्यक्ष काम सुरू होईल अशी शक्यता वर्तवली जात आहे. मुंबई पुणे 10 पदरी महामार्ग केवळ रस्त्यांचा प्रकल्प नाही, तर तो महाराष्ट्राच्या विकासाचा नवा टप्पा आहे. यामुळे केवळ प्रवासी सुखद बनणार नाहीत, तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेलाही गती मिळणार आहे. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका.